नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पुढच्या 24 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे, पावसाचा जोर राज्यात कोणत्या भागात सक्रिय असणार आहे, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा. सध्याच्या काळामध्ये एक कमी दाबाचा पट्टा राजस्थानपासून तर बंगालच्या उपसागरापर्यंत तयार झालेला आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड होता कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळी परिस्थिती पाहायला भेटत आहे. काही भागामध्ये तुरळक स्वरूपात हलके पावसाचे ढग दिसत आहेत, पण अनेक भागामध्ये ढगाळी परिस्थिती सुद्धा कायम दिसत आहे. आपण पाहू शकता विदर्भामध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण, ढगाळी परिस्थिती पाहायला भेटत आहे. रामटेक त्याच्या आसपासच्या भागामध्ये हलके पावसाचे ढग दिसत आहेत. मौदा त्याच्या आसपास नागपूरच्या भागात हलकेसे पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे जर आपण पावनीचा भाग बघितला तर पवनीमध्ये सुद्धा हलके पावसाचे ढग दिसत आहेत. आणि अतिपूर्वी विदर्भाचा भाग जर बघितला तर या भागामध्ये पावसाचे ढग इथे सक्रिय होणं सुरू झालेले आहे. सकाळपासूनच काही गोंदिया आणि भंडाऱ्याच्या भागामध्ये काही तासांमध्ये पाऊस होण्याची शक्यता तयार होणार आहे. गडचिरोलीच्या भागात सुद्धा पुढच्या काही तासांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. सध्या सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि अशी परिस्थिती सध्या राज्यामध्ये सक्रिय आपल्याला दिसत आहे. इथे पाहू शकता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा अनेक भागामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण, ढगाळी परिस्थिती आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहायला भेटत आहे. उत्तर भागामध्ये सध्या ढगाळी परिस्थिती कमी आहे आणि दक्षिण महाराष्ट्राच्या भागामध्ये, पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये अमरावतीपर्यंत, कारंजापर्यंत अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. तसंच आपण पाहू शकता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये सकाळपासून आपल्याला पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. कोल्हापूरचा भाग असो किंवा इकडे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा भाग असो, या भागात सकाळपासूनच आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचे ढग काही काही तालुक्यांमध्ये आपला प्रभाव टाकताना दिसतोय. आणि आजसुद्धा राज्यात काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे सरी तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचे सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात. मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि विदर्भातील अतिपूर्वी भागामध्ये, यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटू शकते. अमरावतीमध्ये एक दोन तालुक्यांमध्ये मुसळधार तर एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकते पुढच्या 24 तासांमध्ये. बाकी उरलेल्या विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, इकडे वाशिम, यवतमाळ, अमरावतीचा दक्षिण भाग आणि विदर्भाचा वर्ध्याचा काही भाग आहे, या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी विदर्भामध्ये आजही मोठ्या पावसाची शक्यता जास्त काही दिसत नाही आहे.
मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये विदर्भातील काही भागांमध्ये खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरतील अतिपूर्वी भाग आणि गडचिरोलीतील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस तर एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, इकडे वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका तर काही एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी जर आपण मराठवाड्याचा भाग तुम्हाला सांगितला तर जालना, हिंगोली, इकडे नांदेड, परभणी, तसंच लातूर, धाराशिव, सोलापूर आणि इकडे बीड आणि इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. तसंच आपण उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी हलक्याशा पावसाची सरी होण्याची शक्यता दिसत आहे. सध्या या भागात पाऊस सक्रिय आपल्याला जास्त काही दिसत नाही आहे. अहिल्यानगर, पुणे आणि इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि सातारा या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी एक दोन ठिकाणी पाहायला भेटू शकतात. बाकी आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर मागच्या 24 तासांमध्ये ट्रिपल डिजिटमध्ये पाऊस पालघर आणि ठाण्याचा काही जिल्ह्यांमध्ये झालेला आहे, खास करून घाटमाथ्याच्या भागांमध्ये झालेला आहे आणि आजसुद्धा या भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, तसंच इकडे मुंबई, ठाणे आणि इकडे पालघर, उल्हासनगर याचा आसपासच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस एक दोन तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते. घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सततधार पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून शेअर करा.